जय शिवराय मंडळी, कोकणी देव या चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. अं, गावी पावसाला जोरदार सुरुवात झाली. आता कंटिन्यू एक दीड तास झाला पाऊस पडतोय. आता पाऊस थांबलेला आहे बघा. आणि आता बोललो जरा गावात फेरफटका मारून येऊया. जाऊया आता जरा पुढे जाऊन. आधी आपण पहिला हे बघूया नदीत पाणी किती येईल. आता वर तर दिसता, खाली काय नाही. धबधब्यांका. हम्म तुझ्या यावर्षी घराच्या साईनच जाताला पाणी. वरती पाऊस पडलो पण अजून नदीत पाणी हव्या तेवढे उगला नाही खाली अजून. तर नदीचे धबधब्यांका पाणी दिसता वरती. नाहीत काढले सगळे ते, एका दोन रवले जातात ते झाले, बाकी काढले सगळेच. हम्म उद्यापर्यंत येतला पाणी भया नदीक खाली. हा हम्म चल या साईडला जाऊन बघूया वरती आता.
पहिल्या पाणी इला.
वरती येईल आता काय तर बघूया, चल वरती जाऊन बघू. अरे बाबा हळू. येता पाणी येता खाली हळूहळू. बघा मित्रांनो, आता हे समोर सगळे धबधबे आहेत आमचे गावात. हे बघा. वरती धबधब्यात धबधब्यांना पाणी आलंय आणि खाली अजून नदी कोरडी आहे पूर्ण. हे बघा. नदीत आता सध्या पाणी नाही. सगळे डोंगर हिरवेगार झालेत. हो, वरती धबधब्यांना पाणी आलंय बघा. हे बघा, हे सगळे समोर जेवढे दिसत आहेत सगळे धबधबे आहेत इकडे या बाजूला.
वरती पाणी आहे धबधब्यांना. आता हळूहळू हळू थोड्या उद्या स सकाळपर्यंत पाणी येणार नदीला. इकडे दोन तीन धबधबे आहेत आमच्यासमोर आणि या डोंगराच्या पलीकडे गेलात ना की रांगणागड आहे. आणि हा आपला हे समोर जो आहे तो आपला सोनगड आहे. मध्ये त्याच्यावरती आपण दोन तीन दोन वेळा व्हिडिओ वगैरे बनवलेत. हा आमचे गाव आहे. इथून लास्टला एकदम गेलात, हा डोंगर चढून गेलो ना आपण की कोल्हापूर जिल्ह्यात जातो. ही कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाचं हे शेवटचं गाव आहे आमचे कोकणातला. आणि या डोंगराच्या पलीकडे गेलो की आपण तासाभरात कोल्हापूरमध्ये चालत.
बरं पाणी कसं काय ठेवलं समजा
तू काढ तू काढून ने ते आंबे.
हे कशा घालतात तुझा फळ
आता जाऊया आपण इथून असं मंदिरात जाऊया आपल्या.
आता काय लागले आता.
आता पाऊस जरा कमी आलो, मस्त थंडगार वाटला. चल परत हे बघ पाऊस येतावरती भरलो बघ पाऊस तो बघ.
हो ही
चल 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 आता घरात जाऊया बाबा हळूहळू परत.
शैल्याक शैल्याकच
नाही पाणी दिसत ना आता. चल मित्रांनो परत हे बघा पाऊस येतो आता, पाऊस भरलाय बघा. आता आपण हळूहळू घरी जाऊया, मंदिरात पाया पडूया
शैल्याकच लागा चालून कसं
आणि मग आपण हळूहळू घरी जाऊया.
उतारलो शैल्या
हम्म हम्म.
खाली येणार शंभर टक्के.
हे बेलाचं झाड लावलं नाही का पहिले? मग चल परत पावसाला सुरुवात झाली मित्रांनो, हे बघा मित्रांनो पावसाला परत सुरुवात झाली. आता एक तास झालेला मध्ये पाऊस कमी झालेला, आता परत सुरुवात झाली. आता हळूहळू आम्ही घरी जातो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त चॅनल शेअर करा.